नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. उद्याच्या सेन्सेक्सच्या एक्सपायरीमध्ये सेन्सेक्समध्ये आपल्याला कोणत्या डायरेक्शनला मोमेंटम बघायला मिळू शकतो, सेन्सेक्सचे उद्याचे एक्सपायरीचे ट्रेड प्लॅन काय असायला हवेत आणि सेन्सेक्सची उद्याची ओपनिंग कशी राहील या गोष्टी आपण थोडक्यात डिस्कस करणार आहे. तर व्हिडिओला पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला सर्व लेवल्स समजतील. तर सेन्सेक्सचा आपण इकडे डेचा चार्ट ओपन केलेला आहे. तर डेच्या चार्टवरती तुम्हाला एक गोष्ट दिसत असेल, सेन्सेक्स एका क्रुशल लेवलवरती येऊन क्लोज झालेला आहे. तर उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा असेल. उद्या सेन्सेक्सची एक्सपायरी देखील आहे. तर हा जो ट्रेंडलाईन आहे हा ट्रेंडलाईन तुम्हाला ड्रॉ करून ठेवावा लागेल. सेन्सेक्स जर या ट्रेंडलाईनच्या वरती ब्रेकआउट देईल तर हा जो ग्रीन कॅन्डल झाला आहे एवढाच ग्रीन कॅन्डल आपल्याला उद्या सेन्सेक्समध्ये फॉर्म होताना दिसू शकतो. त्याच्यामुळे तुम्ही हा ट्रेंडलाईन <clears throat> draw करून ठेवा. तर उद्याचे सेन्सेक्सचे इंट्राडेचे प्लॅन डिस्कस करायचे असतील तर आपल्याला छोट्या टाइम फ्रेमवरती जावं लागेल आणि छोट्या टाइम फ्रेमवरती आपल्याला डिस्कस करावं लागेल. तर मी काय इकडे काय करतो, पाच किंवा पंधरा मिनिटाचा टाइम फ्रेम सिलेक्ट करतो. तर मी इकडे पंधरा मिनिटात सेन्सेक्सचा चार्ट ओपन करत आहे, तर थोडंसं वेट करा. तर सेन्सेक्सचा आपण इकडे पंधरा मिनिटाचा टाइम फ्रेम ओपन केलेला आहे. तर सध्या ग्लोबल मार्केटला तुम्ही जर ट्रॅक करत असाल तर ग्लो ग्लोबल मार्केटमध्ये आपल्याला थोडंसं पॉझिटिव्ह सेंटिमेंट बघायला मिळत आहेत. त्याच्यामुळं उद्याची जी ओपनिंग असेल ती आपल्याला फ्लॅट टू पॉझिटिव्ह ओपनिंग बघायला मिळेल. पण आपण फ्लॅट, गॅप अप आणि गॅप डाऊन तिन्ही सिच्युएशनचं प्लॅनिंग डिस्कस करणार आहे. त्याच्यामुळे तुमचे सर्व कन्फ्युजन दूर असतील. तुमचे काय डाऊट्स जर असतील, जर अनालिसिसमध्ये आपल्याला जर काही बदल करायचे असतील किंवा अनालिसिस तुम्हाला वेगळ्या पद्धतीने हवं असेल तर तुम्ही तुमचे सजेशन कमेंटमध्ये सांगू शकता. नक्कीच मी त्याला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. <clears throat> तर आपल्या उद्याच्या सेन्सेक्सच्या प्लॅनिंगचं सुरुवात करूया. तर सेन्सेक्स जर उद्या फ्लॅट ओपन झाला तर आपल्याला फ्लॅट ओपनिंगमध्ये वेट करायचा आहे. सेन्सेक्स जर फ्लॅट ओपनिंग नंतर सरळ वरती हा जो आपण डेट चार्टवरती रेजिस्टन्स ड्रॉ केलाय, ट्रेंडिंग रेजिस्टन्स ड्रॉ केलाय, या ट्रेंडिंग रेजिस्टन्सचा ब्रेकआउट करेल, रिटेस्ट करेल, त्यावेळेस आपण या ट्रेंड लाईनवरती बुलिश कॅन्डलस्टिकवरती आपण इकडे सेन्सेक्समध्ये एक कॉलचा ट्रेड प्लॅन करू शकतो. या कॉलचे जे टार्गेट्स असतील ते त्र्याऐंशी हजार दोनशे पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला सेन्सेक्समध्ये अपसाईडला बघायला मिळू शकतात. तर सेन्सेक्सच्या एक्सपायरीमध्ये आपण मॅक्स टू मॅक्स काय करू शकतो, शंभर पॉईंट ओटीएमचं ऑप्शन बाय करू शकतो. सकाळी बारा पर्यंत आपण शंभर पॉईंट ओटीएम मध्ये जाऊ शकतो. बारा नंतर आपल्याला ओटीएमचे ऑप्शन अवॉइड करायचे आहेत, कारण बारा नंतर सेन्सेक्सच्या एक्स ऑप्शनमध्ये आपल्याला शार्प डीके बघायला मिळतो. त्याच्यामुळे डीके पासून तुम्हाला जर वाचायचं असेल तर तुम्हाला बारा नंतर ॲट the मनी किंवा इन the मनीचे जे ऑप्शन्स असतील त्याच्यामध्ये ट्रेड प्लॅन करावा लागेल. तर सेन्सेक्स थोडासा वॉल्टाईल इंडेक्स आहे, त्याच्यामुळं स्टॉप लॉस तुम्ही प्रॉपर लावा आणि तुमची रिस्क जी आहे ती मॅनेज करा, कारण सेन्सेक्सचा जो लॉट साईज आहे तो वीस पॉईंट्स आहे, त्या वीस वीस पॉईंटचा आहे. त्याच्यामुळे काय होतं, बरेच लोक काय करतात, सेन्सेक्समध्ये हेवी क्वांटिटीमध्ये लॉट्स बाय करतात. तर सेन्सेक्स तुम्हाला जेवढा फास्ट प्रॉफिट देतो तेवढा तुम्हाला लॉ फास्ट लॉस पण देऊ शकतो. त्याच्यामुळं जेवढी क्वांटिटी तुम्हाला मॅनेज होते तेवढ्याच क्वांटिटीमध्ये सेन्सेक्समध्ये ट्रेड प्लॅन करा. अदरवाईज सेन्सेक्स तुमचं एका दिवसामध्येच पूर्ण कॅपिटल वाईपआउट करू शकतं. ओके, तर ही गोष्ट लक्षात ठेवा, त्याच्यानंतरच सेन्सेक्समध्ये ट्रेड प्लॅन करा, कारण सेन्सेक्स खूप डेंजर इंडेक्स आहे. ओके, फ्लॅट ओपनिंग नंतर सेन्सेक्स जर सरळ खाली येईल, ओके, फ्लॅट ओपनिंग नंतर सेन्सेक्स जर खाली आला तर आपल्याला वेट करायचा आहे ब्याऐंशी हजार चारशेचा जो सपोर्ट लेवल आहे या सपोर्ट लेवलचा वेट करायचा आहे. <clears throat> Sensex जर ब्याऐंशी हजार चारशे इथून जर सपोर्ट घेईल, ओके, सपोर्ट जर घेतला तर आपल्याला लगेच कॉलचा डेट प्लॅन करायचा नाही. आपला जो कॉलचा डेट प्लॅन होईल तो एक्झॅक्टली जो ओपनिंग प्राइस असेल किंवा जो क्लोजिंग पॉईंट जो आजचा आहे त्या क्लोजिंग पॉईंटच्या वरती प्रॉपरली जर निफ्टीने पाच मिनिटाची कॅन्डल क्लोज केली तर आपण या क्लोजिंग पॉईंटच्या वरती सेन्सेक्समध्ये एक कॉलचा डेट प्लॅन करू शकतो. इथून सेन्सेक्स चान्सेस असतील की हा ट्रेंडलाईन ब्रेकआउट करू शकतो. तर टार्गेट्स आपल्याला त्र्याऐंशी हजार पर्यंत बघायला मिळतील. त्र्याऐंशी हजार ते त्र्याऐंशी हजार दोनशे पर्यंतचे टार्गेट्स आपण सेन्सेक्समध्ये अपसाईडला घेऊ शकतो. पण जर फ्लॅट ओपनिंग नंतर सेन्सेक्सने ब्याऐंशी हजार चारशेचा जो सपोर्ट लेवल आहे हा सपोर्ट लेवलचा ब्रेकडाऊन जर केला आणि पंधरा मिनिटाच्या कॅन्डल जर सेन्सेक्सने ब्याऐंशी हजार चारशे या सपोर्टच्या खाली क्लोज केली तर आपण डेफिनेटली इथे सेन्सेक्समध्ये पुढचा ट्रेड प्लॅन करू शकतो. इथून आपल्याला सेन्सेक्समध्ये ब्याऐंशी हजारच्या लेवल्स बघायला मिळू शकतात. ब्याऐंशी हजार ते एक्क्याऐंशी हजार आठशे पर्यंत सेन्सेक्स उद्या जाताना दिसू शकतो. त्याच्यामुळं फ्लॅट ओपनिंगमध्ये ब्याऐंशी हजार चार चारशेचा जो लेवल आहे तो खूप महत्त्वाचा असेल. जोपर्यंत ब्याऐंशी हजार चारशेच्या वरती सेन्सेक्स असेल तोपर्यंत आपल्याला थोडेसे पॉझिटिव्ह ट्रेड बघायला मिळू शकतात. हा आपला <clears throat> clear flat ओपनिंगचा सेन्सेक्सचा प्लॅन आपण इकडे डिस्कस केला. उद्या आता सेन्सेक्सची ओपनिंग जर गॅपअप झाली, ज्या प्रकारे सेन्सेक्सची आजची क्लोजिंग आणि ग्लोबल मार्केटचा सेंटिमेंट यानुसार उद्याची ओपनिंग गॅपअप होणं अपेक्षित आहे. तर गॅपअप ओपनिंग झाली तर आपल्याला काय करायचं आहे, एका डीपचा वेट करायचा. सेन्सेक्सचा गॅपअप एक्झॅक्टली या ट्रेंडलाईनच्या आसपास किंवा ट्रेंडलाईनच्या इथे कुठे ओपनिंग झाली आणि जर सेन्सेक्स जर खाली आला तर ब्याऐंशी हजार सहाशेचा जो आजचा क्लोजिंग पॉईंट आहे या क्लोजिंग पॉईंटवरती आपल्याला बघायचं आहे पॉझिटिव्ह कॅन्डलस्टिक मिळते की नाही. जर इकडे आपल्याला जर पॉझिटिव्ह कॅन्डलस्टिक जर सेन्सेक्सने जर दाखवली तर डेफिनेटली आपण ब्याऐंशी हजार सहाशे वरती सेन्सेक्समध्ये काय करू शकतो, कॉलचा रेट प्लॅन करू शकतो. चान्सेस असतील की सेन्सेक्स क्लोजिंग पॉईंटला ब्रेकआउट जर करून वरती जाईल तर हा ट्रेंड लाईन ब्रेकआउट करण्याचे पूर्ण पूर्ण चान्सेस असतील. तर त्या कंडिशनमध्ये आपण त्र्याऐंशी हजारचा टार्गेट तिकडे सेन्सेक्समध्ये घेऊ शकतो. त्र्याऐंशी हजार पर्यंत आपले सेन्सेक्सचे टार्गेट्स असतील. त्र्याऐंशी हजारचा ब्रेकआउट जर झाला तर नेक्स्ट टार्गेट आपल्याला त्र्याऐंशी हजार दोनशे पर्यंत बघायला मिळू शकतात. हा आपला सेन्सेक्सचा गॅप अप ओपनिंगचा प्लॅन आपण इकडे डिस्कस केला.
पण जर गॅप अप ओपनिंग नंतर सेन्सेक्स क्लोजिंग पॉईंटला ब्रेकडाऊन करेल तर आपल्याला वेट करायचं आहे. क्लोजिंग पॉईंटला ब्रेकडाऊन करून सेन्सेक्स डाऊन साईडला जर झाला, इकडे आपण हा एक ट्रेंड लाईन ड्रॉ करून ठेवू. गॅप अप ओपनिंग नंतर सेन्सेक्स जर या क्लोजिंग पॉईंटला ब्रेकडाऊन करेल आणि हा जो ट्रेंड लाईन आहे या ट्रेंड लाईन ब्रेकडाऊन करून डाऊन साईडला जाईल तर आपण या ट्रेंड लाईनच्या खाली किंवा ब्याऐंशी हजार आठशेचा जो चारशेचा जो लेवल आहे ब्याऐंशी हजार चारशेच्या खाली सेफर साईड तुम्ही जर पुट साईड प्लॅन केला तर नक्कीच तुम्हाला एक चांगला फॉल बघायला मिळू शकतो. ब्याऐंशी हजार चारशेच्या खालीच सेन्सेक्समध्ये आपल्याला एक फॉल बघायला मिळू शकतो, एकदम तीनशे पॉईंटच्या आसपास आपल्याला फॉल बघायला मिळू शकतो. त्याच्यामुळं गॅप अप ओपनिंगमध्ये आणि फ्लॅट ओपनिंगमध्ये थोडंसं पॉझिटिव्ह ट्रेड आयडेंटिफाय करण्याचा प्रयत्न करा. स्पेशली गॅप अप ओपनिंगमध्ये जोपर्यंत निफ्टी सॉरी सेन्सेक्स क्लोजिंग पॉईंटच्या वरती असेल तोपर्यंत आपला जो व्ह्यू असेल तो थोडासा पॉझिटिव्ह व्ह्यू असेल, कारण क्लोजिंग पॉईंट जो आहे हा क्लोजिंग पॉईंट सपोर्टचं काम करेल, कारण ऑलरेडी सेन्सेक्समध्ये आपल्याला एक ट्रेंडिंग मुवमेंट बघायला मिळाला आहे आणि उद्याची ओपनिंग जर गॅप अप झाली तर क्लोजिंग पॉईंटपासून आपल्याला पुन्हा एकदा एक अपसाईडची मुवमेंट बघायला मिळू शकते. ओके, तर ह्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. उद्या सेन्सेक्समध्ये जर खूप मोठी गॅप अप ओपनिंग झाली, त्र्याऐंशी हजार किंवा त्र्याऐंशी हजार दोनशेच्या आसपासची सेन्सेक्सची जर ओपनिंग झाली तर त्या सिच्युएशनमध्ये आपण काय करू, थोडंसं एक दोन तास मार्केटला देऊ. दोन तासामध्ये जे प्राइस ॲक्शन बनेल सेन्सेक्सचं ते प्राइस ॲक्शन आपण तिकडे यूज करू आणि त्यानंतर आपण सेन्सेक्समध्ये ट्रेड आयडेंटिफाय करू. आपल्याला घाई करायची नाही. मोठ्या गॅप अप ओपनिंगमध्ये काय होऊ शकतं, सेन्सेक्समध्ये आपल्याला पॉज पण सेन्सेक्स घेताना दिसू शकते, म्हणजे सेन्सेक्स एक रेंज बनवू शकतं शंभर दोनशे पॉईंटची आणि त्या रेंजचा ब्रेकआउट किंवा ब्रेकडाऊन दीड नंतर देऊ शकतं. त्याच्यामुळं मोठ्या गॅप अप ओपनिंगमध्ये आपल्याला दोन तास देणं गरजेचं आहे. दोन तास दिल्यानंतर सेन्सेक्समध्ये जे प्राइस ॲक्शन बनेल ते आपण तिकडे यूज करू शकतो. ओके, तर मोठ्या गॅप अप ओपनिंगचा पण आपण इकडे प्लॅन डिस्कस केला. उद्या जर सेन्सेक्समध्ये बाय चान्स जर गॅपडाऊन ओपनिंग जर झाली तर गॅपडाऊन ओपनिंगमध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर गॅपडाऊन ओपनिंगमध्ये आपल्याला बघायचं आहे सेन्सेक्स कोणत्या लेवलवरती ओपन होते. जर ब्याऐंशी हजार चारशे या सपोर्टच्या वरती जर सेन्सेक्स जर ओपन झाला, ओके, सेन्सेक्स ओपन होऊन सरळ जर वरती जाईल, <clears throat> वरती येऊन क्लोजिंग पॉईंट या लेवलला जर ब्रेकआउट जर केला आणि क्लोजिंग पॉईंटच्या वरती जर सेन्सेक्स होल्ड करेल तर चान्सेस असतील की सेन्सेक्स जो हा ट्रेंड लाईन ट्रेंड लाईन आहे हा ट्रेंड लाईन ब्रेकआउट करू शकतं. तर ब्रेकआउट जर ट्रेंड लाईनचा झाला तर ब्रेकआउट वरती आपण तिकडे ट्रेड प्लॅन करू शकतो. स्पेशली गॅपडाऊन ओपनिंगमध्ये क्लोजिंग पॉईंटच्या वरती होल्ड करू द्या, then trend लाईनचा ब्रेकआउट करू द्या, तुम्ही त्यानंतर कॉलचा ट्रेड प्लॅन करा. टार्गेट्स जे आपल्याला मिळतील ते त्र्याऐंशी हजार पर्यंत मिळतील, म्हणजे दोनशे पॉईंट आपण टार्गेट्स घेऊ शकतो. त्र्याऐंशी हजार नंतर आपल्याला नेक्स्ट त्र्याऐंशी हजार दोनशे पर्यंतचे लेवल्स दिसू शकतात. ओके, पण जर गॅपडाऊन ओपनिंग नंतर निफ सेन्सेक्स जर क्लोजिंग पॉईंटच्या इथून रेजिस्टन्स खायला, ओके, ब्याऐंशी हजार चारशे वरती जर गॅपडाऊन ओपनिंग झाली किंवा किंवा या लेवलच्या आसपास ओपनिंग झाली आणि सेन्सेक्स क्लोजिंग पॉईंटच्या इथे येईल, म्हणजेच ब्याऐंशी हजार सहाशे या लेवलपर्यंत येईल आणि इथून जर रेजिस्टन्स खाऊन पुन्हा ब्याऐंशी हजार चारशे, ओके, ब्याऐंशी हजार चारशे या सपोर्टचा ब्रेकडाऊन जर करेल तर पंधरा मिनिटाच्या कॅन्डल जर ब्याऐंशी हजार चारशेच्या खाली क्लोज केली तर आपण तिकडे सेन्सेक्समध्ये काय करू, पुढचा ट्रेड प्लॅन करू. टार्गेट्स आपल्याला ब्याऐंशी हजार पर्यंत मिळू शकतात, ब्याऐंशी हजार पर्यंत आपले टार्गेट्स सेन्सेक्समध्ये पुट साईडला मिळू शकतात. ओके, तर हा आपला सेन्सेक्सचा गॅपडाऊन ओपनिंगचा आपण इकडे प्लॅन डिस्कस केला. तर सिम्पल तुम्हाला काय करायचं आहे, गॅपडाऊन ओपनिंगमध्ये सेन्सेक्स ब्याऐंशी हजार सहाशेचा जो क्लोजिंग पॉईंट आहे या क्लोजिंग पॉईंटच्या वरती होल्ड करेल तर आपल्याला अप अपसाईड मोमेंटम पॉसिबल आहे. पण जर गॅपडाऊन ओपनिंगमध्ये ब्याऐंशी हजार सहाशे या लेवलच्या खाली सेन्सेक्स जर होल्ड करेल आणि ब्याऐंशी हजार चारशे हा सपोर्ट लेवल जर ब्रेकडाऊन करेल तर डेफिनेटली आपल्याला तीनशे ते चारशे पॉईंटचा फॉल सेन्सेक्समध्ये बघायला मिळू शकतो. तर हा आपला क्लिअर सेन्सेक्सचा उद्याचा एक्सपायरीचा ट्रेड प्लॅन आपण इकडे डिस्कस केला. पण जर सेन्सेक्स फ्लॅट ओपनिंग नंतर ब्याऐंशी हजार चारशे आणि ब्याऐंशी हजार आठशे हा जो काही चारशे पॉईंटचा झोन आहे इकडे जर आपल्याला अशा प्रकारे साईडवेज जर होताना दिसेल तर आपण काय करू शकतो, तिकडे वेट करू शकतो, एक किंवा दीड दीडचा वेट करू शकतो. दीड नंतर आपल्याला बघायचं सेन्सेक्स ब्रेकआउट करते की ब्रेकडाऊन करते. जर सेन्सेक्सने जर ब्रेकआउट जर केला ब्याऐंशी हजार आठशे या लेवलचा ब्रेकआउट जर अपसाईडला केला तर आपण ब्याऐंशी हजार नऊशेचा जो ऑप्शन आहे कॉल ऑप्शन तो आपण तिकडे हिरो झिरोसाठी बाय करू शकतो. इथून जे टार्गेट्स मिळतील ते ब्याऐंशी त्र्याऐंशी सॉरी त्र्याऐंशी हजार दोनशे पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला अपसाईडला सेन्सेक्समध्ये बघायला मिळू शकतात. पण या साईडवेज झोनचा जर ब्रेकडाऊन डाऊन साईडला जर केला आणि ब्याऐंशी हजार चारशे हा सपोर्ट लेवल जर सेन्सेक्सनं ब्रेकडाऊन केला तर ब्याऐंशी हजार चारशेच्या खाली आपण काय करू शकतो, ब्याऐंशी हजार तीनशेचा जो पुट ऑप्शन आहे तो आपण हिरो झिरोसाठी बाय करू शकतो. इथून आपल्याला जे टार्गेट्स मिळतील ते ऑलमोस्ट ब्याऐंशी हजार पर्यंत टार्गेट्स आपल्याला सेन्सेक्समध्ये बघायला मिळू शकतात. ओके, तर हा अशा प्रकारे आपण सेन्सेक्सचा उद्याचा इकडे प्लॅन डिस्कस केलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटू.